नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागाचा प्रोमो समोर आलेला आहे. मित्रांनो, मालिकेत पाहायला मिळणार आहे की आता काव्या म्हणत असते की पार्थ प्लीज माझ्याशी बोला, मी पुन्हा असं कधीच वागणार नाही, मला पुन्हा पहिल्यासारखे वागायला हवे आहे, मला आता तुम्हाला असं नाही बघवत ओ पार्थ. तेव्हा पार्थ रागातच म्हणत असतो, तुम्हाला काय करायचंय, तुम्ही डिवोर्स देऊन मोकळा व्हा आणि निघून जा, तुमचा आणि माझा काही संबंध नसणार आहे. तुम्ही गेल्यानंतर मी हसलो का आणि रडलो का याचा तुम्हाला काही फरक पडणार नाहीये, हे मला माहीत आहे. तुम्हाला माझी इतकीच काळजी वाटत असते तर तुम्ही कधीच असे वागले नसतात. तुम्ही मला आयुष्यातील सगळ्यात जास्त दुखवणारी व्यक्ती आहात. आता तुम्हाला तुमच्यासोबत नाही राहायचंय. पार्थ रागाच्या भरात काव्याला खूप बोलतो आणि चिडून ऑफिसला निघून जातो. काव्याला पार्थच्या बोलण्याचं खूप वाईट वाटलेलं असतं. मग काव्या ही क्लासला जायला निघते. काव्या रस्त्याने चाललेली असते, तिचं कुठेही लक्ष नसतं. काव्या आज रिक्षाही थांबत नाही. हे फक्त पार्थला मी किती हर्ट केलं आहे, त्यांच्या आयुष्यातील सगळ्यात मोठे दुःख मी बनले आहे, मी किती वाईट आहे असं सगळं काव्याच्या मनात चाललेलं असतं. आता काव्या रस्ता क्रॉस करत असते पण तिचं मात्र गाड्यांकडे काहीच लक्ष नसतं. तेव्हाच एक गाडी येते आणि तिला जोरदार धडक देते आणि काव्या तिथेच रक्तबंबाळ होऊन पडते. तेव्हा तेथील लोक काव्याला दवाखान्यात घेऊन जायला निघतात आणि काव्याच्या फोनवरून पार्थला फोन करत असतात, पण पार्थ काही फोन उचलत नाही. शेवटी ते नंदिनीला फोन करून सांगतात. हे ऐकून नंदिनीला खूप मोठा धक्का बसतो. ती लगेचच पार्थला फोन करून सांगते. तेव्हा पार्थला हे सगळं काही समजतो. तो कसलाही विचार न करता धावत पळत दवाखान्यात येतो आणि काव्याला बघतो, पण काव्या त्यावेळेस बेशुद्ध झालेली असते. ते बघून पार्थला आता तो पार्थला स्वतः जबाबदार धरत असतो. इकडे नंदिनी, जीवा, मालिनी सगळे दवाखान्यात येतात. जीवालाही काव्याबद्दल कळतच असतं, त्याला खूप मोठा धक्का बसलेला असतो. आता काव्या शुद्धीवर आलेली असते. पार्थ लगेच तिला भेटायला जातो आणि तिची पहिली माफी मागतो की मी जे काही सकाळी बोललो मला माफ करा काव्या, प्लीज मला माफ करा, माझ्या आयुष्यातील तुम्ही एक भाग आहात आणि मी तुम्हाला असं बोलायला नको होतं. काव्या, मी तुम्हाला खूप त्रास दिला, पण मी तुम्हाला शब्द देतो यापुढे तुम्हाला त्रास होईल असं मी काहीच करणार नाही. आता पार्थला ती तेव्हा काव्या म्हणते तुम्ही मला माफ करा, मी कधीच तुमच्याशी असं वागणार नाही, तर आपण आता हा डिवोर्स विषय इथेच थांबूया. तेव्हा पार्थही म्हणतो हा विषय इथेच थांबला आहे. आता दोघेही जे आहेत ते आनंदी होतात. तर प्रेक्षकांनो, मालिकेत पुढे असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे की दोघे जण एकत्र येणार आहे. आता काव्याच्या ऍक्सिडेंटमुळे दोघेही आता एकत्र पाहायला आपल्याला मिळणार आहे. तर तुम्ही हे सगळं पाहायला किती उत्सुक आहात ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.